अशा प्रकारे बँकेचे अहित होणारे व्याज दर ठरवण्याचा आणि ठेवण्याचा संचालक मंडळास अधिकार आहे का? आणि दुसरी गोष्ट की जे आता मंत्री महोदयांनी सांगितलं की एक विभाग विभागीय सहाय्यक निबंधक त्याच्यावर आढावा घेण्यासाठी नेमलेला आहे, त्याचा दोन महिन्याचा कालावधी कधी होतोय, तो टाइम लिमिटच्या आधी ते आढावा घेऊन आपल्याकडे शासनाला सादर करणार आहेत का?
एखादी भूमिका सभागृहामध्ये मांडणं म्हणजे कायमस्वरूपी घरचा आहेर किंवा अपयश असं काही मानणार नाही. सरकार प्रत्येक सभागृहातल्या आमदाराची, लोकप्रतिनिधीची काळजी घेत असतं.
आणि त्या आढावामध्ये जर हे सगळं सगळं पुढे आलं की ते सगळं चुकीचं झालेलं आहे तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार का?
त्याच्यामुळे भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये असे काही प्रकार जर होणार असतील तर त्यांना संरक्षण पुरवण्याच्या दृष्टीने सरकार निर्णय घेईल.
हे तीन प्रश्न माझे आहेत. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, बँकेच्या संचालक मंडळाला व्याजाचा दर ठरवण्याचा अधिकार आहे आणि ही जी समिती नेमलेली आहे एन्क्वायरी कमिटी, त्याचा अहवाल लवकरात लवकर घेऊन त्याची पुढची कारवाई आम्ही करणार आहोत.
आजची मराठा आरक्षणावरची चर्चा ही कालच सुरू झालेली आहे आणि मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे हे अनेक वेळा स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे. ओबीसीचं आरक्षण कुठेही धक्का न लावता टिकणारं मराठा आरक्षण
विरोधी पक्षनेते.
अध्यक्ष महोदय, हा जो ठराव घेतला या संदर्भात रिझर्व्ह बँकेने पाच नऊ दोन हजार तेवीस ला एक पत्र पाठवलं आहे आणि हे करणं उचित नाही असं म्हटलंय.
सरकार देणार आहे आणि जरांगे पाटलांची जी मागणी आहे, निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू आहे.
जर रिझर्व्ह बँकांनी पत्र पाठवलं त्याची गंभीर दखल सहकार मंत्र्यांना सुद्धा त्याची कॉपी आहे, आपल्याला त्याची प्रत मिळाली असेल, त्यावेळेस आपण लक्ष घातलं असतं तर मला वाटतं की हा सगळा जो काही गोळ निर्माण झाला आणि ही बँक आता बुडीत निघाली हे टाळता आलं असतं. अध्यक्ष महोदय, ही बँक सामान्य माणसाची बँक आहे, कर्मचारी त्याच्यात कामगार हे सगळे बिचारे आता सगळे मंडळी फार अडचणीत असलेली आहे.
रॅकेट जर असेल तर अशा पद्धतीने बॅनर लावून ते शोधलं जात नाही. रॅकेट असेल तर सरकार त्याच्यामध्ये नक्की लक्ष घालेल.
यावर एकच प्रश्न आहे की यामध्ये आर्थिक घोटाळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे.
स्वतः तानाजी सावंत साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतील, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयाकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कालावधी जरा कमी करा, ही बँक तोपर्यंत राहणार आणि कालावधी कमी करून एक महिन्याच्या आतमध्ये एक स्पेसिफिक किंवा पंधरा दिवसामध्ये, खूप दिवसापासून या बँकेची अडचणी झालेली आहे, तर एक महिन्याभरामध्ये पंधरा दिवसामध्ये ही चौकशी पूर्ण करा आणि तोपर्यंत जर हे संचालक मंडळ बरखास्त करायची मनामध्ये कोडबड होतीच, तुमच्याकडे काही पुरावे आले आहेत, आम्ही वाटल्यास आमच्याकडे पण आहेत, त्यामध्ये काही गैरप्रकार झालाय सविस्तर मांडण्याची गरज नाही.
बॅनरबाजी केलं म्हणजे प्रश्न सुटत नाही. बॅनरबाजी म्हणजे राजकारण असतं. ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांनी राजकारण न करता अशा पद्धतीची जर माहिती असेल म्हणजे पोलिसांना दिली पाहिजे, सरकारला दिली पाहिजे. एक साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो. काही वेळा विरोधक कायमस्वरूपी आमच्याकडे ही माहिती आहे, आमच्याकडे ही माहिती आहे, आमच्याकडे ही माहिती आहे. आमच्याकडे जर ही माहिती आहे तर आपण पोलीस स्टेशनला का देत नाही? मी किडनी रॅकेटच्या संदर्भात बोलत नाही. किडनी रॅकेटच्या संदर्भामध्ये जर माहिती त्यांना असेल तर द्यावी, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर नक्की कारवाई करू.
त्या आधारे तुम्हाला तुमचा अधिकार वापरून जर प्रशासक नेमता आला असेल किंवा शिफारस करता आली तर ती पहिल्यांदा आपण करावी अशी माझी विनंती आहे, ती आपण करणार का?
परंतु कायमस्वरूपी आमच्याकडे आमच्याकडे हा गुन्हेगार आहे, हा हा नालायक आहे म्हणून जर असेल तर त्यांनी सीपीला जाऊन भेटावं, डीजीना जाऊन भेटावं, तिथल्या एसपीना जाऊन भेटावं.
थांबा, उत्तर घेऊया, उत्तर.
मी तर आता मुख्यमंत्री महोदयांकडे अशी मागणी करणार आहे की आता ज्यावेळी असं कोण सांगेल की आमच्याकडे माहिती आहे तर त्यांना देखील पोलीस स्टेशनला चौकशीला बोलवलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी ही जी भावना मांडली त्याच्यामध्ये हे खरं आहे की या बँकेने पहिल्या मीटिंगमध्ये खरं तर फक्त चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक करायची असते आणि त्याला एक सरकारी अथॉरिटीचा व्यक्ती पण उपस्थित असतो.
तुमच्याकडे माहिती असताना, तुम्हाला माहिती असताना जर तुम्ही महाराष्ट्राच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सांगत नसाल किंवा महाराष्ट्राच्या भल्याच्या दृष्टीनं सांगत नसाल, तुम्ही देखील गुन्हेगार आहात. त्याच्यामुळे नुसतं तुमच्या समोर यायचं, आमच्याकडे ही माहिती आहे म्हणून सांगायचं, हा भ्रष्टाचार झालाय म्हणून सांगायचं, त्या ज्यांना माहिती आहे, मध्ये काही मंत्री महोदयांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ज्यांना कोणाला भ्रष्टाचाराबद्दल माहिती आहे त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगावं ना.
या बँकेमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक झाल्याच्या नंतर आणि शासनाचा प्रतिनिधी गेल्यानंतर एकूण चौदा ठराव त्यांनी मंजूर केलेले आहेत, जे कायद्याला धरून नाहीत किंवा त्याच्यामध्ये काही आहेत. तर त्या संदर्भामध्ये रिझर्व्ह बँक.